नमस्कार, माझं नाव केदार कोठुरकर आणि मी तुमचं स्वागत या KEKO Uvach या यूट्यूब चॅनलवरती करतो. गेले सहा वर्ष मी सिडनी ऑस्ट्रेलियामध्ये राहतोय आणि त्या अगोदर मी मुंबईमध्ये राहायचो. काहीच दिवस आधी इथे मराठी मंडळाने एक कार्यक्रम आयोजित केला होता, ज्याच्यामध्ये त्यांनी मला विचारलं की तू काहीतरी कथा, कविता किंवा लेख असं काहीतरी लिहून येऊ शकतोस का? आणि मी असं काही कधी केलेलं नाही याआधी, पण मी विचार केला की साधारण ट्रेनमधनं मला रोज ऑफिसला जायला एक तास लागतो, मग सीटवरती बसून डुलक्या काढण्याच्या ऐवजी काहीतरी तरी लिहूया. आणि मी मोबाईलवरती माझं ज्या मनात मनातल्या गोष्टी असतील त्या गोष्टी लिहू लागलो आणि बघता बघता यमक जुळू लागले आणि भर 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 कवितांचा एक संग्रह तयार झाला. तोच कवितांचा संग्रह मी तुम्हाला आता ऐकून दाखवणार आहे. एक साधारण आठ कवितांचं सत्र करायचं असा माझा मानस आहे. तर दर फोर्टनाईट, दर पंधरा दिवसांनी मी माझा व्हिडिओ टाकत राहील. त्यामुळे तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि ते बेल आयकॉन दाबा, इथे कुठेतरी असेल ते. सुरू करूया पहिल्या कवितेला. परवा माझ्याकडे माझा एक लहान भाऊ आला आणि मला म्हणाला की दादा किती मस्त ना तू ऑस्ट्रेलियामध्ये राहतोस आणि काय सॉलिड एक्साइटिंग असेल लाईफ तुझं, सुपर्ब. त्याच्यावरती मी त्याला एक उत्तर दिलेलं आहे, एक रियालिटी चेक दिलाय एका कवितेच्या स्वरूपात. कवितेचं शीर्षक आहे परदेशी राहायची Reality. लहानपणी एक दादा बाहेर शिकायला जातो, हळूहळू तो तिथला म्हणजे तिथलाच होऊन जातो. तेव्हा वाटतं आपणही असंच करावं, बाहेर शिकायला जावं आणि तिकडेच जाऊन राहावं. लहानपणापुरती उरत नसते या ट्रेंडची व्हायरॅलिटी, माहीत नसतं तेव्हा परदेशी राहायची अस्सल रियालिटी. टुरिस्ट म्हणून जेव्हा मी पहिल्यांदा गेलो परदेशी, टुरिस्ट म्हणून जेव्हा मी पहिल्यांदा गेलो परदेशी, आवडत होतं सगळं सगळं काही विदेशी. काय ते वातावरण, काय त्या देखण्या मुली, काय ते वातावरण, काय त्या देखण्या मुली, हवा एकदम मस्त, एकदम खुली खुली. चार दिवस पर्यटन करून कळत नसते इथली ॲक्च्युअलिटी, तेव्हाही माहीत नसतं परदेशी राहायची अस्सल रियालिटी. आणि मग पहिल्यांदा निरोप घ्यायचा तो क्षण येतो, आणि मग पहिल्यांदा निरोप घ्यायचा तो क्षण येतो, घर सोडून जायचा तेव्हा तो झटका देतो. साश्रू नयने असता जेव्हा मी मागं फिरतो, साश्रू नयने असता जेव्हा मी मागं फिरतो, ने मजसी ने म्हणून मी विमानतळात शिरतो. प्राण कंठाशी येतो आणि ओव्हरनाईट बदलते माझी पर्सनॅलिटी, तेव्हा पहिल्यांदा कळते परदेशी राहायची अस्सल रियालिटी.
आणि मग पहिल्यांदा जेव्हा मी ओलांडतो ते immigration चं गेट, आणि मग पहिल्यांदा जेव्हा मी ओलांडतो ते immigration चं गेट, पंचावन्नचा पाढा मला आठवू लागतो थेट. साधा पाव घेताना सुद्धा मी गुणाकार करतो, स्वस्त कुठे मिळेल हेच मी शोधत फिरतो. अशी असते का कधी चांगल्या आयुष्याची क्वालिटी? हीच असते परदेशी राहायची अस्सल रियालिटी. दिसतं इथे रोज नुसतं विजांचं नृत्य, दिसतं इथे रोज नुसतं विजांचं नृत्य, पी आरचं स्ट्रगल हेच काय ते आपलं सत्य. पी आर मिळून सिटीजन बनायची सगळ्यांनाच इथे घाई, पी आर मिळून सिटीजन बनायची सगळ्यांनाच इथे घाई, पण सिटीजन बनून सुद्धा स्ट्रगल काही कमी होत नाही. शेवटी मॅटर करते काय तुमची नॅशनॅलिटी, हीच असते परदेशी राहायची अस्सल रियालिटी. केर भांडी कपडे यामध्येच मी पूर्ण बुडतो, केर भांडी कपडे यामध्येच मी पूर्ण बुडतो, घरी काही बिघडलं तर पहिला रंग माझा उडतो. असतात इथे फक्त फर्स्ट वर्ल्डचे स्ट्रगल, असतात इथे फक्त फर्स्ट वर्ल्डचे स्ट्रगल, वर्क आणि होमवर्क सगळेच करतात जगल. मशीन्सवर अवलंबून इथली अर्धी फंक्शनॅलिटी, हीच आहे परदेशी राहायची अस्सल रियालिटी. सणवारांच्या दिवशी तर नेमकी आठवण येते, सणवारांच्या दिवशी तर नेमकी आठवण येते, काय करायचं तीच मला मायदेशीने येते. आठवणींच्या गुंत्यामध्ये मीच नेमका फसतो, आठवणींच्या गुंत्यामध्ये मीच नेमका फसतो, गेट टुगेदरच्या फोटोमध्ये मीच नेमका नसतो. तेव्हा आठवू लागते आपली लहानपणची लोकॅलिटी, हीच असते परदेशी राहायची अस्सल रियालिटी. सगळेच म्हणतात रिटायरमेंटला आम्ही परत जाऊ, सगळेच म्हणतात रिटायरमेंटला आम्ही परत जाऊ, म्हातारे झालो की आपल्या भारतातल्या घरी राहू. तरीही परत जाण्याची पण कधी कोणात नसते हिंमत, तरी पर-, परत जाण्याची पण कधी कोणात नसते हिंमत, परदेशी राहूनच कळते माय देशाची किंमत. इथेच होईल बहुतेक आपल्याही आयुष्याची फायनॅलिटी, परदेशी राहून मी जास्त इंडियन झालो हीच काहीतरी रियालिटी. तर मग कशी वाटली कविता तुम्हाला खाली मला कॉमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबून ठेवा, इथेच कुठेतरी असेल तो. भेटूया आता परत पंधरा दिवसांनी एपिसोड टू मध्ये. Thank you.